नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माझ्या बागेमध्ये काय काय भाजीपाला मी सध्या लावलेला आहे. म्हणजे आता नोव्हेंबर महिना संपत आलेला आहे, तर आज माझ्या बागेमध्ये काय काय भाजीपाला आहे आणि शिवाय हा सगळा भाजीपाला सेंद्रिय पद्धतीने लावलेला आहे. घरी भाज्या त्याच्यासाठीच लावायच्या आपल्याला. बाजारात तर भरपूर भाज्या मिळतात ना, पण त्या सगळ्या त्याच्यावर खूप पेस्टिसाइड्स, केमिकल्स वापरलेले असतात, म्हणून आपण घरी भाज्या लावायच्या. तर हे एका क्रेटमध्ये मी भेंडीचे बी लावलेले आहे आणि त्याच्याकडेलाच बघा हे भोपळ्याचं वेल लावलेलं आहे. हे बी लावलं होतं आणि भेंडीचं पण डायरेक्ट बी लावलेलं आहे मी आता जवळजवळ असं 3 क्रेटमध्ये मी भेंडी लावलेली आहे. भेंडी जर तुम्हाला लावायची असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कमीत कमी 10 तरी झाडं तुमच्याकडे भेंडीचे पाहिजे, 9 ते 10 झाडं. म्हणजे मग आपल्याला त्याच्यापासून एका वेळेस जरा भेंडी मिळते किंवा एका आठवड्याची भेंडीची मग आपली भाजी होते छान, 4 ते 5 जणांच्या कुटुंबाची. तर अगदीच 2 आणि 3 झाडं जर असतील ना, मग ते काय अगदी थोडेसे भेंड्या मिळतात आपल्याला एका वेळेस, कारण कंटेनरमध्ये आपण जेव्हा लागतो तर त्याला लावतो, त्याला लिमिट असतं ना यील्डला आपल्याला. आणि हे काही मी आता टोमॅटोचे रोपं तयार केलेले आहेत. हे चेरी टोमॅटोचे रोपं आहेत आणि हे काही भोपळ्याचे रोपं आहेत, तर हे मला अजून लावायचे आहेत. त्याच्यानंतर हा मुळा आहे, हा मुळा लावून पण मला वाटतं 3 आठवडे होऊन गेले आहेत आणि छान वाढतो आहे मुळा आता. तर लावताना पण मी मातीमध्ये भरपूर खत वगैरे टाकलेलं होतं आणि त्याच्यानंतर मी याला सीवीडचं लिक्विड खत बनवून दिलेलं आहे एकदा. आणि आता मी पुढच्या आठवड्यात त्याला म्हणजे 2-3 दिवसांनी आता याचं देणार आहे खत. मोहरीची पेंड मी पाण्यात भिजत घातलेली आहे आणि 2 दिवसांनी मग ते तयार होईल, त्याच्यानंतर ते देणार आहे. हे धने लावले होते यात. बघा अगदी छोटीशी कुंडी, तुमच्याकडे जरी जागा कमी असेल पण तुम्हाला जर हौस वाटत असेल ना भाज्या लावायची, तर असं छोट्याशा छोट्या टोकरीमध्ये, छोट्या टोकऱ्या असतात किचनमध्ये आपण वापरतो, कधी तुम्हाला हळदी कुंकवात येतात, त्यांचा वापर करून त्यात पण आपण हे लावू शकतो. एवढी सुंदर कोथिंबीर दिसतीये ना, त्याचे फुलं वगैरे, तर मला तोडावीशीच वाटत नाही ती. आता उद्या मी तोडून घेईल पण ती. त्याच्यानंतर हे वांग्याचे रोपं मी नर्सरीतनं आणले आहेत आणि हे जवळजवळ मी 4-5 ग्रो बॅगमध्ये लावलेले आहेत हे वांग्याचे रोपं. हे जुन्या वांग्याचं झाड आहे माझं, त्याचं मी हे पण मला ठेवायचं आहे, म्हटलं बघू याचं छाटणीनंतर परत त्याची काय परिस्थिती होती. याच्यामध्ये पण बी लावलेलं आहे, ते अजून उतरतं आहे. आणि यात कारल्याचे रोपं ना अगदी म्हणजे आपोआप उतरले. जुना पण कारल्याचा वेल इथेच होता आणि मग ते पिकलेले कारले पडलेले असतील ना, ते खूप रोपं उतरत आहेत. मी बरेचसे तर फेकून देते काढून, पण काही ठेवले तर छान वाढत आहेत ते. हे एका थर्माकोलच्या बॉक्समध्ये मी पुदिना लावलेला आहे. इंजेक्शनचा बॉक्स आला होता आमच्याकडे. अशी माझ्याकडे अशी लंब जागा आहे बघा, लंबाकार, म्हणजे असं ओपन टेरेस नाही आहे मला. हा माझ्या फ्लॅटच्या बाजूचा भाग आहे. आमचीच बिल्डिंग घरची असल्यामुळं काय झालेलं आहे, खाली दुकानं आहेत आणि मग हे साईडला आम्ही जागा ठेवलेली आहे अशी.
आता हे कढीपत्त्याचं झाड आहे, त्याच्यावर पण मी आत्ता मगाशीच एक आळी काढली, त्यांनी पानं खाल्लेत नाही तर एवढं छान फुटलेलं आहे झाड. आणि ही सप्टेंबरमध्येच मी लावलेली पालकची भाजी. हा पालक मी जवळजवळ 3 क्रेटमध्ये लावलेला आहे आणि मग मला भरपूर पालक एका वेळेस निघतो. आता ह्याची माझी 3 वेळा भाजी काढून झालेली आहे. आता अजून 1-2 वेळा काढून मग मी तोपर्यंत आता दुसऱ्या क्रेटमध्ये लावूनच ठेवलेली, ते आपण पुढे बघू. हे मिरच्यांचे रोपं, असे मिरच्यांचे रोपं माझ्याकडे एवढे आलेले आहेत ना. त्याच्यानंतर ही आहे तांदूळजाची भाजी. तुमच्याकडे याच्यात याला काय म्हणतात मला नक्की सांगा, कारण महाराष्ट्रामध्ये ना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने याला ओळखतात. आम्ही तांदूळजा म्हणतो आणि एवढी छान लागते ती भाजी आणि ती लावायची गरज नाही, अशीच वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये उतरलेली असती. ती एकदा काढायची आणि मग भाजी होती त्याची, एकदा उपटून नाही टाकायचं ते गवत म्हणून. मग हे वांग्याचे रोपं तुम्हाला मी सांगितलंच, मी वांगे पण लावलेले आहेत, तर छान वाढत आहेत ते आता. त्याला वरती नवीन 2-2 पानं आले आहेत. हे सिमला मिरचीचे 2 रोपं मी बीपासून तयार केलेले होते, पण ते काही माझ्याकडे छान येत नाही आहे. त्याला सतत आळी लागती, म्हणजे असे पानं खातायत. त्याला नीम ऑइलचा पण काहीच उपयोग होत नाही आहे. त्याला आता मला बघावं लागेल काहीतरी दुसरं एखादं औषध. सगळं मिरची, लसूण वगैरे असं उकळून मी पेस्टिसाईड तयार करून आणि त्याच्यावर मारणार आहे. हे जुनं मिरचीचं झाड आहे, भरपूर वाढलेलं आहे, पण त्या मला काढून टाकायचं का म्हणजे नको वाटते काढून टाकायला, म्हटलं जोपर्यंत आहे तोपर्यंत राहू द्यावं. आणि आता हे नव्याने परत मी काही बी टाकलेले ते आपण बघू. बी टाकल्यानंतर काय करायचं, आपण ते झाकून ठेवायचं, कारण आता थंडी एवढी वाढलेली आहे, म्हणजे मग त्याला उष्णता तयार होते आणि बी रुजवायला आपल्याला मदत होती, म्हणजे त्या बियाला तापमान मिळतं चांगलं. तर याच्यात मी गाजर लावलेलं आहे, मागच्या वर्षीचीच पुडी उरलेली होती माझी गाजराच्या बियाची, म्हटलं उतरते की नाही, पण उतरलं आहे चांगलं. त्याच्यानंतर धने, पालक आणि बीटरूट असं लावलं आहे. ते बीटरूटचं मला वाटतं बीटाचं मला बी नाही एवढं चांगलं नाही मिळालं. 2 क्रेट 2 असं कुंड्यांमध्ये लावलं होतं, पण एवढं काही चांगलं उतरलं नाही आहे ते, म्हणून मी आता उरलेलं परत सगळं लावून दिलं, म्हटलं जे उतरल ते उतरल. त्याच्यानंतर ही शेपूला खरं म्हणजे थोडीशी मोठी खोल कुंडी पाहिजे, पण हा ड्रम मी ना उभा कापला होता, म्हटलं ज्या ज्या मुळ्या फार खोल जात नाही ना असं काहीतरी लावता येईल त्यात, पण आली भाजी म्हणजे व्यवस्थित झालेली. त्याच्यानंतर यात पण मी बीटच लावलेले आहे. हे आता याला मला पाणी घालायला लागणार आहे, उतरतं आहे ते. तर दिवसात बऱ्यापैकी ऊन पडतं ना. हे मुळेच आहे परत. त्याच्यानंतर हे कोबीचे आणले होते मी 7-8 रोपं. फार जागा नाही आहे पण असं ना लावावं असंच वाटतं, त्यामुळे मी कोबीचे रोपं आणले होते. आणि ह्याच कुंडीमध्ये ना हा वेल पण आपोआप आलेला आहे बरं का. मग मी तो असंच बांधला तर छान वाढला आहे आणि त्याला आता छान कारले यायला सुरुवात पण झालेली आहे. हे बघा छान कारले आलेत त्याला आणि फुलं पण भरपूर लागत आहेत.
त्यामुळं मी तो म्हणजे राहू दिला आता तो वेल तर चांगलाच आला. म्हणजे असं जर तुम्हाला काही उतरलेलं दिसलं ना, फार उपटून टाकायची, त्याला घाई नाही करायची. कधी कधी असं आपण लावलेल्या झाडांना नाही एवढे चांगलं आपल्याला फळं मिळत, पण आपोआप उतरलेल्याला चांगले मिळून जातं. त्याच्यानंतर हे पण क्रेटमध्ये मी आळू लावलेला आहे. हा आळू पण मागच्याच आठवड्यात पानं काढलेले आहेत, एक 3-4 दिवसापूर्वी फुटतील आता. या क्रेटमध्ये मी बटाटा लावला होता, पण तो एवढा सक्सेस नाही झाला, ते वाळून गेले बघा. काय झालं, थोडा उन्हाचा प्रॉब्लेम आहे माझ्या इथे, इथे ऊन नाही येत जास्त. पुन्हा यात तांदूळजा, एवढं मोठं तांदूळचं झाड झालेलं आहे, ते मी आता काढणार आहे व्हिडिओ झाल्यानंतर, मस्त भाजी होईल त्याची. त्याच्यानंतर हे आलं छान वाढतं आहे आलं पण 2 क्रेटमध्ये मी आलं लावलेलं आहे. आलं मी पहिल्यांदाच लावलं आहे, तर छान आलं पण ते. व्हिडिओ बघून बघून म्हटलं चला, मला पण वाटलं आपण पण लावू, आपल्याकडे आहे थोडीशी जागा तर. आणि त्या क्रेटमध्ये पण असेच कारल्याचे वेल एवढे उतरतायत ना, जिथे नाही तिथे मला कारले दिसत आहेत माझ्या टेरेसवरती. त्याच्यानंतर ही आहे हळद, याला लावून 7-8 महिने झालेत आता. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी लावलेले ते धने पण एवढे काही चांगले आले नाही ते. आणि इथे पण मला थोडीशी ऊन येणारी जागा आहे, तर मी इथे थोडंसं पालक, धने आणि हरभरे पण लावलेले आहेत. तिकडे पण एका कुंडीमध्ये हरभरा छान आला आहे बरं का, तुम्हाला दाखवायचं राहिला. त्याच्यानंतर ह्या आहेत मिरच्या, तर बघा आणि हा वाळलेला पालापाचोळा जो मी माझ्या कुंड्यांमध्ये नेहमी वापरते. तर बघा तुमच्याकडे पण जर अशी खूप जागा जरी जागा नसेल ना, तर अशी माझ्यासारखी थोडीशी जरी जागा असेल, माझ्याकडे थोडी नाही आहे, ही लंबाकार आहे पण भरपूर आहे, पण तुम्हाला थोडं का होईना भाजीपाला लावता येईल बघा. तर तुम्ही नक्की प्रयत्न करा. हे बघा असं व्हर्टिकल पण आपल्याला जातं, ते भिंतीवर स्टँड ठोकून मी तिथे पण कुंड्या ठेवल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.